ब्रेकिंग बातमी बघूयात. एक दिलासादायक बातमी आहे. राज्यामध्ये नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत द्यायला सुरुवात करण्यात आलेली आहे. राज्य सरकारकडनं 480 कोटी रुपये वाटपास मंजुरी देण्यात आलेली आहे. आता या मदत कार्याला म्हणजे या संपूर्ण मदतीला सुरुवात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना, त्यामुळे एक दिलासादायक अशी बातमी दिवाळीच्या पूर्वी.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण 5 निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जमीन खरडून गेलेल्यांना सरसकट दिलासा नाहीच, अटी शर्तींमुळे बहुतांश वंचित राहणार, प्रतिगुंठा 470 रुपयांवरती बोळवण. राज्य सरकारने अतिवृष्टी आणि पुरामुळे खरडून गेलेल्या जमिनीच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना विशेष पॅकेजमध्ये हेक्टरी 3.5 लाख रुपये मदत देण्याची केलेली घोषणा अळावरचे पाणी ठरलेली आहे. NDRFच्या निकषानुसार केवळ अल्प व अत्यल्प भूधारक शेतकरीच मदतीसाठी पात्र ठरणार आहे. तसेच पात्र शेतकऱ्यांना सुद्धा प्रत्यक्षामध्ये हेक्टरी 47,000 रुपये म्हणजेच गुंठ्याला 470 रुपये मिळणार असून उर्वरित 3 लाख रुपये ही रोजगार हमी योजनेमधील कामाच्या मजुरीसाठी दिली जाणारी रक्कम आहे. अर्थसंकल्पामध्ये आधीच तरतूद केलेल्या योजनेमधील ही रक्कम पॅकेजमध्ये दाखवून मदतीचा आकडा आता फुगवण्यात आलेला आहे. नुकसानीचा अचूक अहवाल देण्यासाठी सक्षम अधिकारी नेमा, विहीर जमीन घरफळ पंचनामा करण्यास राज्य तलाठी संघाचा नकार. हमीभावापेक्षा 1128 ते 1728 रुपये कमी दराने सोयाबीनची खरेदी केली जात आहे. हिंगोली, परभणी जिल्ह्यामधील स्थिती असून ओलावा डाकीला असल्याचे कारण देत व्यापाऱ्याकडून खरेदी केली जाते. आता शहरी नक्षलवाद्याविरुद्ध लढा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, चेहऱ्यावरती हास्य, हातामध्ये संविधान, भूपतीसह 61 माओवाद्यांची शरणागती. अकोला जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी हवे 186.33 कोटी रुपये. सप्टेंबरमधील पीक नुकसानीचा अहवाल आयुक्तांकडे सादर करण्यात आला. चांदीचे भाव लाखाच्या पार, पण कारागिरांच्या हाताची चकाकी हरवली. खामगावकरांच्या कारागिरांवरती आर्थिक संकट. अवकाळी पावसाची शक्यता, 13 जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मुंबईमध्ये आजपासून 3 दिवस सरींचा अंदाज. राज्यामधून मान्सून माघारी परत असतानाच रायगड, रत्नागिरी, पुणे, सातारा, नाशिक, अहिल्यानगर, बीड, धाराशिव, लातूर, जालना, छत्रपती संभाजीनगर, धुळे आणि जळगाव या जिल्ह्यांना भारतीय हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केलेला आहे. तसेच मुंबईमध्ये गुरुवार, शुक्रवार व शनिवार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. अतिवृष्टीचे 480.50 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. सर्वाधिक मदत ही 289 कोटी बुलढाणा जिल्ह्याला तर सर्वात कमी जालन्याला मिळाली. आता दिव्यांगांना मिळेल प्रतिष्ठा, स्वायत्तता आणि समान हक्क. दिव्यांग कल्याण विभागाकडून सर्वसमावेशक महाराष्ट्र व्हिजन डॉक्युमेंट.
अकोला जिल्ह्यामधील अतिवृष्टीग्रस्त 1.20 लाख शेतकऱ्यांच्या मदतीसाठी 91.12 कोटी रुपये. ऑगस्टमध्ये अतिवृष्टीने 1.6 लाख हेक्टर क्षेत्रातील पिकांचे नुकसान झालेले असून याद्या अपलोड झाल्यानंतर खात्यामध्ये जमा होणार मदत. सोयाबीन पिकाने शेतकऱ्यांना शिकवली 1 ते 4ची उजळणी. उत्पादनामध्ये घट होत असून अपेक्षित उतारा न मिळाल्याने शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडला. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा. बुलढाणा जिल्ह्याला 289 कोटींची भरपाई मिळणार. 4 लाख शेतकऱ्यांचे नुकसान झालेले असून अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील निम्मेपेक्षा अधिक क्षेत्र बाधित झालेले आहे. लाभार्थींना रेती मिळेना, घरकुलांचे काम अर्धवट. लाभार्थ्यांना मोफत 5 ब्रास वाळू कधी मिळणार? लाभार्थ्यांचा संतप्त प्रश्न. सिमेंटवरील GST घटला, घराच्या किमती उतरणार का? स्टील, लोखंड महागच असून लिलाव झाला नसल्याने वाळूसुद्धा मिळेना, घर बांधकाम खर्च वाढला. ॲग्रिस्टेक अंतर्गत फार्मर ID काढा, अन्यथा अनुदान होईल बंद. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्याकडून करण्यात आले आवाहन. शेतकरी मदत पॅकेज शासन निर्णयाची होळी करण्यात आली. शेतकरी संघटना आक्रमक झालेली असून पॅकेज हे फसवे असल्याचा होतोय आरोप. शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ चोळण्याचा निर्णय. अतिवृष्टीमुळे सोयाबीनची हानी झालेली असून शेतकरी संकटामध्ये सापडलेला आहे. शेतमालाचा दर्जा घसरला, बाजारामध्ये भावसुद्धा मिळेना. शेतकऱ्यांनो शेतमाल भिजू नये म्हणून 75% अनुदानावरती घ्या. धान्य संरक्षक सॅक ताडपत्री संच सोयाबीन चाळणी मिळणार. 27 ऑक्टोबरपर्यंत करा अर्ज. सोयाबीन काढणीची लगबग आणि बाजार समितीसमोर वाहनांच्या रांगा. कमी दर मिळत असल्यामुळे शेतकरी झाले हतबल. सोयाबीनच्या एकरी उत्पादनामध्ये घट झालेली असून बाजारामध्ये कवडीमोल भाव. वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांची चिंता वाढली. ऐन दिवाळीच्या तोंडावरती बळीराजा आर्थिक विवंचनेमध्ये. जलताऱ्यामुळे वाशिम जिल्ह्यामध्ये जलस्रोत बळकट झालेले असून सिंचनाची सोय, अन्नदात्याची मिटली चिंता. अण्णासाहेबच्या लाभार्थ्यांमध्ये कोल्हापूर जिल्हा राज्यामध्ये अव्वल. जिल्ह्यामध्ये 20,000 तरुण बनले उद्यमी. नाशिक तृतीय स्थानी. अतिवृष्टीचा फटका, बागलांना दिवाळीचा उत्साह फिका पडणार. आता शेवटच्या टप्प्याची शेतकऱ्यांना अपेक्षा. महा ऑनलाईन, आपले सरकार, लाडकी बहीणसह 15च्या वरती पोर्टलचे सर्व्हर डाऊन आहे. 8 दिवसांपासून सर्व सेवा ठप्प असून तांत्रिक बिघाडाचा नागरिक विद्यार्थ्यांना फटका बसत असून लाभापासून वंचित. अकलूजच्या बाजारामध्ये 125 घोड्यांच्या विक्रीमधून 1 कोटी 30 लाखांची उलाढाल करण्यात आली. दिवाळी पाडवा घोडे बाजार गजबजला. 300 जातीवंत घोड्यांची आवक झाली. ज्या विद्यार्थ्यांना शाळेने घडवले तेच आता शाळेला सुद्धा घडवणार. माजी विद्यार्थी संघ स्थापन करण्याच्या सूचना. शिक्षण विभागाचा महत्त्वाचा निर्णय. शेटफळच्या तरुण शेतकऱ्याने 4 एकर क्षेत्रामध्ये घेतले केळीचे 32 लाख रुपयांचे विक्रमी उत्पन्न. 98,970 शेतकऱ्यांचे 71,794 हेक्टर क्षेत्र बाधित झालेले असून करमाळा तालुका पंचनामे झाले. आता दिवाळी गोड होणार का, शेतकऱ्यांची अपेक्षा. 11 दिवसानंतर बरसला 6 मिलीमीटर पाऊस. दिवाळीवरती सावट. सकाळी ढग तर दुपारी ऊन, रात्री पाऊस.
सिंचन विहिरी दुरुस्तीला मिळणार 30,000 रुपये. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा. विभागीय आयुक्त पात्रतेनुसार पंचनामे झालेल्या विहिरींची दुरुस्ती सुरू. लाडसावंगीच्या आठवडी बाजारामध्ये शुकशुकाट दिसून आला. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचा यंदा खिसा रिकामा असून लक्ष्मीपूजनापुरतीच खरेदी झाल्याचे चित्र दिसून येत आहे. ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांचे सरणावरती उपोषण, तो शासन निर्णय फसवा आहे, उपोषणार्थींचा आरोप. गतवर्षी 194 शेतकऱ्यांनी काढला फळपीक विमा, यंदा मिळणार का प्रतिसाद? पुनर्रचित फळपीक विमा योजना. आता 275 गावांना दिवाळीपूर्वीच पोलीस पाटीलकी होणार बहाल. मुलाखतीला सुरुवात झालेली असून भोकरदन उपविभागातून 1151 उमेदवार ठरले मुलाखतीसाठी पात्र. जालना जिल्ह्यामधील 4,49,000 शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा फटका बसलेला असून सप्टेंबर महिन्यातील नुकसानीचा अहवाल 421 कोटी 41 लाख रुपयांची शासनाकडे करण्यात आली मागणी. वानडगाव येथे शेतकऱ्यांचा सीताफळ बागेचा यशस्वी प्रयोग झालेला असून 2 एकरामध्ये 2 लाखांपेक्षा अधिक उत्पन्न घेतले. शेतजमीन विकायची मग सरकार आहे का घ्यायला तयार? कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजना. लातूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीने आपदग्रस्त कुटुंबांना 1 कोटी 17 लाख रुपयांची मदत देण्यात आली. बाधित कुटुंबांना प्रत्येकी 10,000 रुपये वितरण. लातूर जिल्ह्यामध्ये पूरग्रस्त पशुपालकांचे आता होणार आर्थिक पुनर्वसन, पडताळणी करून पशुधन वाटप करण्यात आले. ऐन सणामध्ये तूप मिठाईची भेसळीची धास्ती, प्रशासनाच्या अचानक धाडी, अन्न व औषध प्रशासनाची कारवाई. शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत मिळावी, मुख्यमंत्र्यांकडे माजी मंत्री आमदार निलंगेकर यांच्याकडून मागणी करण्यात आली. मुख्यमंत्री सकारात्मक. रब्बी हंगामासाठी चारा बियाणे वाटप करण्यात आले. लाभासाठी करा अर्ज. 28 ऑक्टोबरपर्यंत ऑनलाईन अर्जास मुदत देण्यात आली. 100% अनुदान मिळणार. आपत्तीग्रस्त 1200 कुटुंबांना दिली 1.25 कोटींची मदत. औसा मतदारसंघामध्ये आमदार अभिमन्यू पवार यांच्याकडून पुढाकार. सोयाबीनचा एकरी 3 क्विंटलचा उतारा. शेतकरी राजा सापडला आर्थिक संकटामध्ये. संपूर्ण माहूर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांची शोकांतिका. पारूरची सीताफळे राजधानीमध्ये दाखल. शेतकऱ्यांची दिवाळी यंदा गोड होणार. शेतकरी आनंदला, दिवाळी आनंदामध्ये साजरी करणार. धाराशिव जिल्ह्यामध्ये शेतजमीन खरडून गेलेल्या शेतकऱ्यांना मिळणार मोठा दिलासा. आढावा बैठकीमध्ये धोरण बदलावरती चर्चा. हातगाव शिवारामध्ये शॉर्ट सर्किटने उसाला आग लागलेली असून 163 गट क्रमांकामध्ये शेतातील 5 एकर ऊस जळून खाक झाला. पैसे भरून सुद्धा शेतकरी सोलर पंपासाठी हतबल झालेला आहे. वर्ष लोटले तरी सुद्धा प्रतीक्षाच. अतिवृष्टीचे पंचनामे होणार सार्वजनिक. निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांचा आदेश. शेतकऱ्यांना पाहता येणार नुकसानीची टक्केवारी. 50% नुकसान नोंदवल्याने संताप व्यक्त.
मजुरी चुकवायची की कुटुंबाच्या अपेक्षा पूर्ण करायच्या साहेब, शेतकऱ्यांची निसर्गाने केली थट्टा. एकरी खर्च 15 ते 16 हजार रुपये. अबब 10 क्विंटल संत्र्यावरती 1 क्विंटल चक्क मोफत. वायभारच्या नावावरती व्यापाऱ्यांकडून लूट केली जाते. बाजार समिती प्रशासनाची चुप्पी. सोयाबीनचा उतारा घटला, आता पीक विम्यावरती मदार. पीक कापणी प्रयोगामध्ये उतारा घटलेला असून आता परताव्याची प्रतीक्षा. अतिवृष्टीचे सर्वेक्षण, धान पीक किडीने फस्त झालेले असून सरसकट मदत द्या, शेतात होत आहे तणीस. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 3.5 लाख बँक खातेधारकांना मिळणार 88 कोटींचा परतावा. जिल्हा अग्रणी बँकेकडून विशेष मोहीम. सुधारित शासन निर्णयामधून गोंडपिंपरी तालुक्याला वगळलेले असून शासन निर्णयामध्ये दुरुस्ती करण्याची केली जाते मागणी. प्रधानमंत्री आवासचा पहिला हप्ता मिळालाच नाही, बँकेमध्ये व पंचायत समितीमध्ये लाभार्थ्यांच्या चक्रा. ई-केवायसी न करणाऱ्यांचे धान्य वितरण थांबवणार, नेटवर्क अडचणी दूर करण्यासाठी प्रयत्न सुरू. पट्टेधारक शेतकरी धान बोनसपासून वंचित, प्रश्न तात्काळ मार्गी लावावा, मुख्यमंत्र्यांना निवेदन, चांगदेव फाये यांची मागणी. मुख्याध्यापकांच्या खिशावरती मध्यान्ह भोजन योजनेचा भार. प्रधानमंत्री पोषण योजना 4 महिन्यांपासून अनुदान नाही, ताटामधील जेवणाची चव हरवली. कष्टांचा होणार गौरव, अंगणवाडी सेविकांसह मदतनीसांना मिळणार 2000 रुपयांची भाऊबीजेची भेट. शेतकऱ्यांचे होते हाल, व्यापारी पुढारी मात्र होणार मालामाल. सरकारचा हमीभाव कागदावरतीच, व्यापाऱ्यांकडून सोयाबीन अल्पदरामध्ये खरेदी सुरू. फार्मर ID प्रमाणित न झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संताप व्यक्त. गतवर्षीच्या अनुदानाची शेतकऱ्यांना आहे प्रतीक्षा. नांदेड जिल्ह्यामध्ये 366 फुकट्या प्रवाशांकडून 1,76,000 दंड वसूल करण्यात आला. सणासुदीमुळे रेल्वे प्रवाशांची गर्दी वाढल्याने प्रशासन सज्ज. पीक विमा न भरलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा दिलासा मिळणार. डीपीसीच्या बैठकीमध्ये ठराव, आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्याकडून देण्यात आली माहिती. खरडून गेलेल्या शेतीबाबत कृषी तज्ज्ञांचा अहवाल मागवा, धाराशिव जिल्हा पालकमंत्री प्रताप सरनाईक यांचे देण्यात आले निर्देश. ठिबक सिंचन ऊस पिकासाठी वरदान, वरिष्ठ कृषी तज्ज्ञ डॉक्टर गुणवंत डफरे यांच्याकडून प्रतिपादन. शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन सांगलीकरांचा मदतीचा हात, समाजभावनेच्या माध्यमामधून 80 पूरग्रस्त शेतकऱ्यांना 5,000 रुपयांची मदत वितरित करण्यात आली. तारडी धरणाच्या गळतीमुळे वाढली चिंता, निकृष्ट दर्जाच्या कामामुळे 12 वर्षानंतर सुद्धा प्रकल्प अर्धांतरी, प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न कायम. शेतकऱ्यांसाठी हेक्टरी 50,000 रुपयांचे अनुदान, कर्जमाफीची मागणी, मराठा मावळा संघटनेची विभागीय आयुक्त कार्यालयासमोर निदर्शने. परतीच्या पावसामुळे सोयाबीन, भुईमुग पिकांचे मोठे नुकसान झालेले असून शेतकरी पुन्हा संकटामध्ये सापडला. अनेक ठिकाणी पिकांना मोड, शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी. मनमाडला कांदा भावामध्ये 300 रुपयांची घसरण झालेली असून उत्पादक शेतकरी हवालदिल, ऐन दिवाळीमध्ये आर्थिक संकट. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.